माजी मुख्य निवडणूक आयुक्त देश सोडून पळाले. वोट चोरीच्या आरोपांमुळे परदेशात पलायन. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? माजी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार हे देश सोडून माल्टामध्ये गेल्याचा दावा करण्यात आलाय. लोकसभा विधानसभा निवडणुकीत वोट चोरी केल्याचा आरोप राजीव कुमार यांच्यावर करण्यात आलाय. त्यामुळे ते भारत सोडून माल्टा देशात पळाल्याचा दावा केला जातोय. सोशल मीडियावर याबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. पण खरंच राजीव कुमार हे देश सोडून पळालेत का, याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आमच्या व्हायरल सत्य टीमनं याची पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. राहुल गांधींनी वोट चोरीचे आरोप केल्यानं माजी मुख्य निवडणूक आयुक्त देश सोडून माल्टामध्ये स्थायिक झालेत. राजीव कुमार यांनी माल्टा देशाचं नागरिकत्व घेतलंय. राहुल गांधी यांनी काही दिवसांपूर्वी देशात लोकसभा आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत वोट चोरी केल्याचा आरोप केला होता. त्यामुळे देशभरात सध्या वातावरण चांगलंच तापलंय. अनेक ठिकाणी मतदार याद्यांमध्ये घोळ झाल्याचंही साम टीव्हीनं उघडकीस आणलं. मात्र राहुल गांधींच्या आरोपांनंतर माजी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार पळून गेलेत का, हा प्रश्न बरेच जण विचारतायत. त्यामुळे आम्ही याची सत्यता जाणून घेण्यासाठी पडताळणी सुरू केली. याबाबत अधिक माहिती आम्ही मिळवली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया. मुख्य निवडणूक आयुक्त भारतातच आहेत. राजीव कुमार माल्टा देशात पळून गेलेले नाहीत. माल्टा देशाचं नागरिकत्व घेतल्याचा दावा खोटा आहे. राहुल गांधींच्या आरोपानंतर राजीव कुमार पळालेले नाहीत. सध्या देशभरात वोट चोरीचा मुद्दा गाजत असल्यामुळं राजीव कुमार पळून गेल्याचा दावा करण्यात आला.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज.